नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
Shri D A Manere charitable trust संचलित सौ.कुसुमताई बालमंदिर प्राथमिक विद्यामंदिर, कुसुम ऑलिम्पियाड व मणेरे हायस्कूल ज्युनियर कॉलेज इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यालयात शनिवारी दिनांक आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन व महाराष्ट्रीय सण साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे संस्थेचे संस्थापक माननीय श्री सुधाकररावजी मनेरे, संस्थेचे उपाध्यक्ष मान्य श्री सुभाष केटकाळे, संस्थेचे समन्वयक मान्य श्री अशोक वसगडे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उद्योजिका मान्य श्री शाल्वी मनेरे व कबनूर ग्रामपंचायतीच्या सरपंच मान्य सौ सुलोचना कट्टी मॅडम उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाले. यावेळी सुधाकररावजी मनेरे यांनी आपल्या मनोगतामध्ये थोर स्त्रियांच्या अगाध आत्मशक्तीची महती व्यक्त केली. आजच्या आधुनिक युगातील स्त्रियांनी त्यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले कार्य करावे व स्त्रियांचा अभिमान राखावा असे विचार व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुणे उद्योजिका मान्य सौ शाल्वी मनेरे मॅडम यांनी माता पालकांना विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी व आरोग्याविषयी उपयुक्त अशी माहिती दिली व कबनूर ग्रामपंचायत सरपंच सौ सुलोचना कट्टी मॅडम यांनी जागतिक महिला दिनाविषयी विद्यार्थी व पालक यांच्याशी सुसंवाद साधून मौलिक असे मार्गदर्शन केले. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी व पालकांनी महाराष्ट्रीय सण उपक्रमामध्ये गुढीपाडवा, बेंदूर, वटपौर्णिमा, दीप अमावस्या, आषाढी एकादशी, गोपाळकाला, नागपंचमी, सत्यनारायण, शिवजयंती, ऋषीपंचमी, हरतालिकी, गणेश चतुर्थी, रक्षाबंधन, घटस्थापना, दसरा, दिवाळी, कोजागिरी पौर्णिमा, नरक चतुर्थी, मकर संक्रांत, महाशिवरात्र, गुरुपौर्णिमा, नारळी पौर्णिमा, अक्षयतृतीया, भाऊबीज, लक्ष्मीपूजन, वसुबारस, होळी, बलिप्रतिपदा या सणाची मांडणी करण्यात आली व विद्यार्थ्यांनी सणाविषयी माहिती सांगितली. या उपक्रमासाठी बालवाडीतील सौ स्वाती ढेकळे, सौ अश्विनी ओझा, सौ सपना धनगर, सौ सारिका ढोबळे, सौ शुभांगी सुतार या शिक्षकांचे उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ केतकी काळे यांनी केले, तर आभार संस्थेचे समन्वयक श्री अशोक वसगडे यांनी मानले. सदर या कार्यक्रमात प्राथमिकेच्या मुख्याध्यापिका सौ पुष्पा ऐनापुरे, हायस्कूल व कॉलेजच्या प्राचार्य सौ वैशाली मंगसुळे, कॉलेज विभाग प्रमुख सौ दीपाली चौगुले, बालवाडी विभाग प्रमुख सौ स्वाती ढेकळे, अकॅडमी विभाग प्रमुख श्री शैलेश कांबळे तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते.